गुलाचे बाबा, मी काय म्हणून राहील ती, हां ते पैसे काय घरात ठेवू नका बापा. हां, बँकेत नेऊन टाकून द्या. घरी काय करता पैशाचं त्या? हां, चोर लुचक्के बापा कोणी घुसले घरात नाही, आकात होऊन जाईल. पिकाचे पैसे आहेत बापा, ते 2 लाख टाकून द्या ना ते बँकेत नाही खायला ठेवता जोड. हां, FD करून टाका त्याची फिक्स डिपॉझिटमध्ये.
शांती, मी म्हटलं काम घेऊन पडलं तर पाहिजे हाताखाली पैसे म्हणून ठेवले, नाही तर मग काम पडलं की बँका असतात बंद. आणि फिक्स डिपॉझिट म्हणजे काय टाकायला पुरते बा? पैसे टाकून देसे आहे ना आपले टाकलेले, हे काय टाकतं, हे हाताखाली पाहिजे खर्चाले.
नाही नाही बापा, गुलाचे बाबा, ठेवू नका पैसे जोड. कसं असते माहिती आहे का, किती पैसा असला घरी तर म्हटलं खायला कमच पडते आपल्याला, खर्चाला कमी पडते.
बरं बरं, मग एक काम करतो, उद्या टाकून देतो मग. हां, काय म्हणतो, उद्या जातो टाकून देतो.
अहो माय, उद्या कोणाची वाट पाहता? आज कोणाचं काम येऊन जाईन भलतंच. काही नाही, न्यासारखे आणि टाकून द्या. आणि जर तुम्हाला टाईम नसेल तर मी जातो बापा, मी टाकून देतो. ते मला डोक्याला झंझट नाही पाहिजे. आपल्याला पैसा असला ना खर्चाच वाटते, नसलं तर कोण जाते बँकेत, कोण स्लिप भरीन, कोण रांगेत लागेल. हां हां, ते टेन्शन परत नाही. जा सटकन आताच टाकून द्या.
हो हो शांती, तू ये बरोबर आहे. एक काम करतो मग मी आताच जातो गावातल्या बँकेत नेऊन टाकून देतो पैसे, टेन्शन नाही, तू ये बरोबर आहे.
बसा तुम्ही, मी आणतो पैसे कपाटातून.
शांते, हो शांते.
आता बापा वच्छला मावशी ये ना हो माई, मला दिवस काढला वा. ये ना ये ना. आई माई, तू आली का तिरगुना? ये ना ये ना माय, बसा ना. भल्या दिवसानं आठवण आली वा. हां, मावस बहिणीची बरोबर आठवण आली. आणि मावशी तुले बी बाई, हां आता आठवण आली तुले पोरीची.
हो नाही नाही माय, बसायला टाईम नाही आहे. हां, साखरपुडा आहे म्हटलं विशालचा, त्याचं निमंत्रण द्यायला आलं तुला आम्ही.
आई माय, कोई आहे साखरपुडा? हां, कोई आहे मग?
उद्या आहे. भेटली आम्हाला पोरगी. लोक म्हणत जाई माय, पोराले असं आहे, पोराचं तसं आहे, हां सुतावर नाही पोरगं, वळण लावा. पाय ना भेटली की नाही पोरगी आम्हाला, लोक तसेच म्हणून राहिले पाहिजे ना.
काय मला स्थाना मारू राहिली बरं हे, अजून कोणाला नाही मारू राहिली. मीच म्हटलं होतं असं वळण लाव बाई, वळण लाव. आता मी आता चांगल्याच म्हटलं होतं बाई. हां, जई म्हटलं ते पैसे देणं पोराले, अशा सवय चांगल्या होत्या का? हां, ना विचारणं ना पूस, कुठे चालला बाबू काय, पोरगं दोन दोन दिवस बाहेर राहत होतं, असं वाटलं बाबा बिघडीन. आता मला सोयरा पाहायला लावला तुम्ही असं म्हटलं, पाय माय त्यांना मलाच मारू राहिली.
भेटला माय, कोणी कोणाचं राहते का माय, झालंच माय नाताचं. लोक म्हणत जाईल बिघडेल आहे, हां लगाम नाही कसली, वाया जाईन. पाहिलं मस्त पोरगी भेटली आम्हाला.
बरं बरं माय, चांगलं झालं वा, चांगलं झालं. येते येईन ना मग साक्षीगंधात ये ना मग बसण्याच्या आहे तर घे.
नाही नाही हो माय शांती, जाणार ना, सगळ्यांना सांगा लागते ना. उद्याचा साक्षीगंध आहे माय, येऊन जा तुम्ही. हां गोनापुरातली गोनापूरला येऊन जा. हां पोरीच्या घरीसाठी काही काय फायनल गिनल सगळं झालं आमचं, फक्त आता साक्षीगंधच आहे साखरपुडा. येऊन जा जावाई बा, तुम्ही ये जा. हां गोनापूरले.
आई माय, गोनापूरची पोरी केली का हो? बरं बरं बाई, आम्ही गेलो थोड्या गोनापूरले. आता कोणती पोरी आहे काय माहीत? माहिती अर्चना तर नाही हो माई. अर्चना आहे वाटते बाई गोनापूरचीच. आम्ही प्रेमसाठी पाहायला गेलतो ते तर नाही आहे का हो? कोणाची पोरगी पाहायला गेलते?
घनश्याम तांबुळे, तांबुळ्याची पोरगी आहे.
आई माय, अर्चनाच नाही हो माय तांबुळे. माय अर्चना मस्त पोरगी भेटली हो बाई. पाय या निर्मिली म्हणो करव करव ऐकलं नाही, झालं ना आता.
अर्चना आहे का पोरीचं नाव?
नाही नाही, अर्चना नाही आहे, रागिनी आहे, रागिनी.
हो रागिनी. हां हां, दोघी बहिणी आहेत माय, एक अर्चना आणि एक रागिनी. त्यातली रागिनी पसंत केली वाटते बापा यांना. पण माय कसं बा बाई, काही धड नाही हा विशाल्या, एक नंबरचा लोफर पोरगा आहे. काय बोला बाई आता आपण, कायच म्हणा, चांगल्या पोरी आहेत हो माय दोघी जणी त्या. काय करा मा, कायच बोला आपण. हो का बा, ठीक आहे ठीक आहे बाई, माझ्या घरी आला निमंत्रण द्याले धन्यवाद तुमचं ले.
येतो मग शांती. हां, पाहिजे मग थाटमाट आता आमच्या साक्षीगंधाची. हां, चल येतो.
हो हो माय, येतो येतो, येईन ना येईन ना, काऊन नाही येईन माय.
चल बाई, चलो मग शांती, येतो. हां.
हो हो मावशी ये.
कोणती पोरगी पाहिली बा?
माहिती लोक देऊ कसे राहिले बा, पोरगा किती लोफर चौद्याचा आहे विशाल्या, माहीत नाही का तुम्हाला? हां, किती लोफर आहे पोरगा, त्याला कशी काय देऊ राहिले काय माहीत बाई. हां, मला नाही पटलं माय, एवढ्या चांगली पोरगी आहे हो माय रागिनी. चांगली पोरगी आहे, संस्कारी पोरगी आहे, अशा अशा हाती पडाव नाही माय. देव करो हे साक्षीगंधच नाही हो, लग्न व्हावंच नाही, हे बदमाश पोरगा आहे बापा एक नंबरचा.
आता आपण कायच बोलावं बा, आपली ओळखी ना पाडकी, आपण जाऊन सांगितलं तर आपणच वाईट, हे रिश्तेदारच आहेत आपले. आता पाहू बापा, देवाला जे आहे ते मंजूर ते होईन. चांगलं तर चांगलंच होते, वाईटचं वाईटच होते.
हो बापा तेही आहे.
जाऊ ना आपण साक्षीगंधाले.
हो हो जाऊ जाऊ. हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहे ना? आम्ही खूप मजेत आहोत बापा. हां, पण काय मित्रांनो, व्हिडिओ पाहता पूर्ण, नवीन व्ह्युअर्स नाराज आहेत वाटते आमच्यापासून. नाराज आहे का हो? काही अशी शिकायचे तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा बापा. हां, पण मी म्हणतो नवीन व्ह्युअर्स आणले प्लीज हात जोडून विनंती आहे, माझे चॅनल सबस्क्राईब करा बा. हां, आम्हाला तुमच्या सपोर्टची लय आवश्यकता आहे चॅनलले, तर भरपूर सपोर्ट करा. हां, या चॅनलले भरपूर सपोर्ट करा बाबा, लय लय तुमचा धन्यवाद होईन. हां, चला मग पहा मग कंटिन्यू व्हिडिओ.
ओ मेहंदी रंग लाई कंजलारी तेरी सगाई, ओ मेहंदी रंग लाई कंजलाई तेरी सगाई, तेरे हत्ता में मेहंदी के रंग बिरंग बूटे, तेरे हत्ता में मेहंदी रंग बिरंगे बूटे, लगी घबरायो मार कन्हैयो आगे ये रूप सुंदर रे, ओ मेहंदी रंग लाई कजलारी तेरी सगाई, ओ मेहंदी रंग लाई कजलारी तेरी सगाई. तेव्हा माय लयच खुश दिसायली बाई, रागिनीच्या सगाईत नाही लय खुशी आहे म्हणून राहिली माय. हां, लय खुशी आहे बाई. नाही तर काय माय, किती वाट पाहू राहिली बाई माय रागिनीची सगाई साक्षीगंध काही होते काही होते. पाय आज माया नातीले साक्षीगंधाची मेहंदी लागू राहिली, तर एवढं खुशी आहे मी. लग्नात किती खुशी होऊन बाई, कायच करा माय, लयच खुशी झाली ना मग. अर्जू तू कुठे चालली आता? कुठे चालली? त्या बाईंची मेहंदी चालू आहे काढणं. चल तू याच्यानंतर तू काढ, तू काढ लवकर मेहंदी. हे म्हणतात ज्याची साक्षीगंध होत असते त्याच्यानंतर जो मेहंदी काढते की नाही त्याचे लग्न लवकर होते. हे आता हिचं झालं किती नंबर, समजली ना?
बापरे, काकू आजी किती खुश आहेत बरं. आता हे काय म्हणत आहेत प्रेमजी काय माहीत. देव करो प्रेमजी मला चांगलीच खबर देऊ, हं, काही अशी बुरी खबर नाही देऊ बाबा. माझी बहीण बी खुश वाटवली आता. होऊ शकते ना, काय असं नसते काही की कोणी जर एक बार खराब आहे तर नेहमीच खराब राहणार. काय माहीत विशालजीबद्दल काय सांगत आहेत तर. देव करो चांगलंच सांगू काही पण मला. हो बाई, जाऊ नको, चला आता ढोलक गेले काली बजा बलावली मी, मुक्या मुक्या मेहंदी नाही, आता डान्स करू आपण बाया मस्त. हा मजा येईन ना. जाऊ नको कुठं, थांब तू आता. हा कुठे चालली आता? झोला भरला की चालली, आज तर कॉलेजला जायचं नाही आहे, कुठे चालली आता?
हो हो अर्चू, ये ना, काढणं मेहंदी झाली माझी, बघ माझी झाली कंप्लीट. ये तू बस आता, तुझ्या हातावरती काढून घे.
हो हो बाई, तू काढ घे, बस बरं, बस लवकर. काकू नाही नाही, आमचे काही कॉमन फ्रेंड्स आहेत का गं रागिनी, त्यांना इन्व्हिटेशन दिलं नाही ना आपण. हां, हे नाही का मनीषा आणि उर्मिला यांना कुठे इन्व्हिटेशन दिलं? त्यांना फोन करायचा प्रयत्न करताय, फोन बी बंद आहे. तर मी म्हटलं पर्सनली जाऊन काही थोडं सामान आणायचं आहे मला. माझं कॉम्पॅक्ट पण संपलं आणि फाउंडेशन पण संपलं, तर मग मला ते आणावं लागेल ना.
हो हो, तुझं संपलं आहे ना. माझं फाउंडेशनचा शेड आणि तुझा शेड वेगळा वेगळा आहे, आपलं चालणार पण नाही एकीमेकीला.
हो ना, तीच तर म्हटलं काकू, मी लगेच जाते लगेच येते. इन्व्हिटेशन पण देऊन देते त्याला उद्या सगळीचं. आमच्या बेस्ट फ्रेंड आहेत त्या, चांगलं नाही वाटेल ना नाही सांगितलं तर. हां, मी येते, गेली आणि लगेच आली. काय बापा केली पोरगी, हे बी पोरगी म्हणा हात जोडा बापा. हां जाऊ द्या आता, येऊ राहिली सुशीला, येऊ राहिली ढोलक गिलक घेऊन, मस्त ढोलक वाजू, गाणे म्हणून मस्त नाचू. हां रंग जमू आपण. असं वाटायला बापा सगाईची नाही लग्नाची मेहंदी आहे मा पोरीच्या. सांगा एवढा माहोल मी आताच करू राहिली तर मी लग्नात किती माहोल करीन मा पोरीच्या. धन के धन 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 के धन धन. मग तर सांगूच नको माय, आपण दोघी माय लेकी धूम मचू. हां वराडापेक्षा आपणच नाचू. <laughs> लेस बाई, येड्या देवाने झाल्या व तुम्ही पोरीच्या सगळेत हे हाल आहेत, लग्नात काय करसान माय पाहिजा बाप्पा. <laughs> हवा तू पाहिजो, हां तू पाहिजो आता काय करतात आम्ही, हां फक्त पाहिजो तू.
अरे यार, किती उशीर करतो, हां किती उशीर करतो यार तू. किती वेळचा फोन केला, खूप अर्जंट काम होतं मला. मी बघ मित्राला घेऊन ऑफिसवरून सीधा इथं आलो. किती वेळ झाला तुला यायला यार.
प्रेमजी, मी मला तुम्हाला माहीत नाही का, आमच्या घरामध्ये उद्या सगाई आहे. हां रागिणीची सगाई आहे, किती कामं पडलेली आहे. मी काहीतरी बहाणा करून बाहेर आली.
हो यार, मी खरं समजू शकतो अर्चू, पण मी पण तुला खूप अर्जंट कामासाठी बोलवलं. खूप अर्जंट काम आहे.
पण माझ्या बहिणीच्या सगाईपेक्षा अर्जंट असेल का? हां, रागिणीला मेहंदीला काढणं चालू आहे. मला पण किती रोखलं त्यांनी, हां मेहंदी काढण्यासाठी किती रोखलं मला. पण मी काय बहाणा करून आली माझं मला माहीत आहे. पण काय झालं सांगसाल सांगसाल तर तरी मला, काय झालं इतक्या दुरून बोलावलं, खूप मोठी गोष्ट आहे का?
अर्जू, तुला सांगायची एक गोष्ट अशी आहे की जो तुम्ही रागिणीसाठी पोरगा पाहिला, तर मला मला डाऊट आहे की तो पोरगा मी जो म्हणत आहे विशाल आहे, तो आमच्या माझ्या कंपनीमध्येच आहे. त्यांनी पण MBA केलेला आहे आणि त्याचा पण साक्षीगंध एका रागिणी नावाच्या मुलीशीच होत आहे. तर मला डाऊट असा आहे की ती रागिणी तुझी बहीणच आहे, मला हे डाऊट आहे. पण तो मुलगा काहीच चांगला नाही आहे, एक नंबर लोफर आहे, हां अय्याशी आहे. त्यानंतर त्याच्या ऑफिसमध्येच दोन पोरींसंग अफेअर आहे. अजून सुद्धा एक पोरीसंग अफेअर चालू आहे त्याच्या. दोन पोरींची लाईफ त्यानं आमच्या ऑफिसमध्येच बर्बाद केलेली आहे. आणि त्या पोरी हुशार होत्या, चालाक होत्या, म्हणून त्यांनी काही माइंड केलं नाही. तर आम्हाला माहीत आहे तो पोरगा कसा आहे. तर कदाचित हा तोच तर नाही आहे, मला हा डाऊट आहे.
बापरे, काय सांगता प्रेमजी? पण नसेल तो नसेल हा मुलगा. विशाल नावाची मुलं तर खूप आहेत ना.
अरे हो आहे, पण विशाल नावाचा मुलगा आणि त्यांनी पण MBA केलेला आहे. आमची कंपनी RRS company आहे, तर याच कंपनीमध्ये आहे का विशाल?
प्रेमजी हो, RRS कंपनीमध्येच ते आहेत. हां, तिथेच जॉबला आहे ते पण.
वहिनी, त्याचा फोटो कुठं आहे तुमच्याजवळ? हा फोटो वगैरे असेल ना?
हो हो आहे ना, मी आणला मोबाईल आणला सोबत मी. बघा हा आहे फोटो त्याचा. प्रेमजी हे बघा, हा फोटो आहे त्याचा.
अरे बापरे, ज्याचा पोरगा तेच. हाच तर आहे तो विशाल, हाच आहे तो विशाल. अरे हो, हा तर तोच विशाल आहे.
प्रेमजी काय बोलत आहे तुम्ही? खरे बोलत आहे का?
अर्जू, तू पागल आहेस का? मी एवढ्या सिरियस मूडमध्ये मी ऑफिस सोडून आलेला आहो. मी तुझी काय थट्टा मजा करायला येणार का इथं?
नाही प्रेमजी, तशी गोष्ट नाही आहे. माझ्या परिवारात नाही तुम्हाला माहीत नाही किती खुशा मनवणं चालू आहे. आजी, काका, काकू एवढे खुश आहे की तुम्हाला मी काय सांगू.
पण ह्या खुशा काही जास्त टाईम टिकणाऱ्या नाही आहेत. हा, जितकं खरं त्यांच्यासमोर लवकर येणार तेवढं चांगलं आहे. हां, त्यानंतर हे सगळेच आहे सध्या लग्न तर झालं नाही ना, मग त्यांना सांगून दे अर्चू.
पण माझं यकीन कोण करेल? कोण करेल माझं यकीन? हां, मी जर तुम्हाला काकूसोबत नेलं ना, काकूनी तुम्हाला पाहिलं आहे, तुम्ही मला पाहायला आलेले होते. हां, तुमच्या आईचे आणि काकूचे किती वाद झाले तुम्हाला माहीत आहे. हां, तुमचा पण राग करते आणि तुमच्या आईचा पण राग करते आणि तुम्हालाच ते दौलतची लालची समजते. मग त्यांना वाटेल तुम्ही जाणून बुजून त्यांचा विशालची बदनामी करत आहात. विशाल माझ्या ऑफिसमध्ये आहे, विशाल असा आहे, विशाल तसा आहे.
हो हो वहिनी, तुम्ही बरोबर बोलवले, तुम्ही काही चुकीचं नाही बोलवले. आणि तो विशाल एवढा नाटकखोर आहे की त्याला 2 मिनिटं लागतील नाही, प्रेमला गलत साबित करेल आणि स्वतःला चांगला समजेल तो. प्रेम, याच्यामुळे तुझी इमेज आणखी डाऊन होऊन जाणार, ते तुझ्या लग्नाला प्रॉब्लेम क्रिएट करणार. हां, म्हणून हा मुलगा खोटाडा पण आहे, लोकांचे नाव बाईक होते. हां, तू जेव्हा अर्जुन संग लग्न करशील तर तुला हे भारी जाणार. हां, आणखी तुला ते तुझ्या काकूनं जे बोलले होते ना हुंड्याबद्दल, त्यामुळे तुमच्याच तर वाद अजूनपर्यंत निपटले नाही. तू आणखी याच्यात हस्तक्षेप करशील ना तर काकू त्या नजरमध्ये आणखी पडून जाशील तू. पण मग तू सांग धीरज, आता काय करावं आपण? हां, एवढ्या चांगल्या पोरीचं वाटोळं होऊ देता का? एवढ्या चांगल्या पोरीचं वाटोळं होऊ द्या का? मला काही परवा नाही आहे. काकूनं मला गलत समजलं तरी चालते मला, पण मला काही घेणं नाही आहे. पण मी एका पोरीचं आयुष्य बरबाद नाही होऊ देणार. एवढी साधी सिंपल चांगली संस्कारी पोरगी आहे, अशा दैत्याच्या हाती हा, किती नालायक आहे तो, एक नंबर कमी आहे विशाल, त्याला तेवढं मारायला पाहिजेत ना. हो यार, ते तर आहेच ना, पण आपलं यकीन कोण करेल? कोणी यकीन नाही करेल आपला.
हो, मला असंच वाटते. काकू एवढी खुश आहे की मी कशी म्हणू काकूला. आणि काकू मला आता चांगलं समजत आहे, मला प्रेम करत आहे. इतक्या वर्ष मी काकूच्या अवहेलना झेलल्या, पण काकूला आता माझ्याप्रती प्रेम जागृत झालेलं आहे. मी कशी तरी काकूच्या समोर म्हणू तेच मला कळत नाही आहे.
मग आपल्या रागिनीचं असं बलिदान देऊन देता का? पुरीचं आयुष्य पुरं बरबाद होऊन जाईन त्या. हां, मी खरं सांगतो अर्चू, एक नंबर नालायक घटिया सोचचा मुलगा आहे तो. त्याच्यासोबत रागिनी कधी खुश नाही राहणार, कधी तो रागिनीला खुश पण नाही ठेवेल. एक नंबर बदमाश, फॅमिली पुरी लालची आहे त्यांची. चला फॅमिलीचं काही नाही, फॅमिली लालची असली तर चालते, पण नवरा चांगला पाहिजेत ना. हां, आळं चांगलं असलं तर छपरं किती कच्चं असो, हां, एक दिवस छपरं पडून जात असते, पण आळ्यावर सर्व निर्भर असते ना.
मग आता करू तर काय करू? मी रागिनीला सांगू का? पण रागिनीला सांगून पण काही उपयोग नाही आहे. रागिनी जर रडेल, हां, म्हणून जाऊ दे अर्जू, मला जे होते माझ्याशी, माझ्या नशिबावर सोडून दे मला, ते तशीच गोष्ट करते नशिबाची, पण नशिबाच्या भरोसा तिला नाही सोडू शकत आपण.
मग आता कसं करतं? काकाशी बोलतं का? हां, काकाशी बोलून पाहतं का? आता करता तर काय करता, उद्या सगाई आहे.
हो, आता सुद्धा साक्षीगंध पण आहे, आमच्या घरी पाहुणे पण आले. आता पाहुण्यांसमोर काय बोलायचं? हं, कसं त्याला त्याचा पडदा उघडीस आणायचा विशालचा?
अरे काही ना काही सोचायला वेळ आहे, हे साक्षीगंधच आहे ना, लग्न थोडं आहे. हां, लग्न थोडं आहे, काही ना काही मार्ग काढूच ना आपण. हां, तसं आपण उद्याच मार्ग काढू, काही ना काही आपलं साक्षीगंधच तोडायचं आहे, साक्षीगंधच होणे देऊ.
हो हो, तसं तर होऊ शकते. लग्न नाही आहे, साक्षीगंध तर किती तोडू शकतो आपण, लग्न थोडी नाही आहे. पण मला वाटते साक्षीगंधही नाही होऊ द्यायला पाहिजे आपण. मग आता करावं तर काय करावं, कोणाची मदत घ्यावं आता?
आता मला पण विचार सुचत नाही आहे काय करावं कसं करावं. आणि तो विशाल एवढा चालाक आहे, विशालला या गोष्टीची थोडीशी खबर लागली नाही पाहिजे की मी तुझ्या घरी आलेला आहो, की तू मला त्याची बहीण रागिणीची बहीण मला ओळखते, याच्याबद्दल काहीच संशय त्याला आला नाही पाहिजे. तो एवढा चालाक आहे ना, तो आताच त्याच्या खिलाफ काहीच सबूत राहू देणार नाही, पुरे मिटून टाकेल आणि आपल्याला गलत साबित करेल. मला वाटते तू काकूला कॉन्फिडन्समध्ये घे किंवा काकाला कॉन्फिडन्समध्ये घे. बाकी मी पूर्ण समजायचा पूर्ण प्रयत्न करतो माझ्या ऐकून, जेवढी माझी शक्ती असेल तेवढं मी त्यांना त्याच्या पाया पडतो, मी कसे त्यांना कन्व्हिन्स करतो. हां, ऑफिसचे माझे मित्र म्हणून त्यांना सांगतो किंवा त्याच्याबद्दल काही ना काही एक सबूत जमा करतो, हां, की जेणेकरून मी तो खोटा नाही पडेल.
पण आपल्याकडे टाईम कुठे आहे, टाईम कुठे आहे? उद्या सगळी आहे, आता कधून आपण सबूत जमा करा त्याच्या खिलाफ? हं? मला वाटलंच काही ना काही गडबड आहे म्हणून. आणि माझे पहिले हिला वाटलं रागिनीला, रागिनी म्हणे मी कधी खुश नाही वाटत आहे म्हणे या मुलाशी, मला यांनी मला पसंत कसं केलं असेल म्हणे. आणि मी तिला समजावलं, मी म्हटलं असं नसते, काही लोक सर्व लोक रंगरूप पाहत नसतात म्हटलं, काही लोक मन पण पाहत असतात. मी तिला बिचारीला समजून सांगितलं आणि ती समजली पण. मला माहीत नव्हतं की हा विशाल एवढा नालायक कोणीकडला मुलगा आहे.
अर्जू, तुला आम्ही सांगू नाही शकत की तो कोणत्या लेवलचा पडलेला मुलगा आहे. मला उद्या मी सगाईमध्ये येतो, मला काही मानची आवश्यकता नाही, मला काही कोणत्या सन्मानाची काही आवश्यकता नाही आहे. मी येतो, हां, मी ध्यान ठेवतो उद्या आणि काही ना काही मी जुगाड लावतो, सबूत आणतोच मी काही ना काही करून. हां, आणि ते सगाई होऊच देत नाही.
हो, आता सगळ्याच्या पहिले तर मी काकू बिलकुल ऐकणार नाही. काकू तर पूर्ण वेडी झालेली आहे, असं करू द्या तसं करू द्या, ते त्यांच्याच गुंताळ्यात आहे. मी सांगण्याचा प्रयत्न पण करेल ना, काकू माझ्या देखील नाही करेल आणि मलाच खरे खोटे सोडणार. जोपर्यंत आपल्याकडे काही सबूत येत नाही, काकूला दाखवत नाही आपण, तोपर्यंत काही खरं नाही आहे.
ठीक आहे, मी येतो उद्या सगाईमध्ये अर्चू. हां, किती वाजता आहे सगाई?
सकाळी तर 11 वाजताच आहे सकाळी.
ठीक आहे अर्चू, तू काळजी नको करू, मी येऊन जाणार सगाईमध्ये. पाहू आपण काही ना काही पुरा प्रयत्न करू, त्याच्यावर नजर ठेवतो मी आणि आज रात्रभरात मी काही ना काही करतो, काही ना काही सबूत एकट्ठा करण्याचा प्रयत्न करतो. झालं तर उद्याच मी पुरं हे तमाशाच खतम करून टाकतो हा.
हो बापा, देव करो असंच हो. मी सांगत नाही कोणाला, रागिणीला पण सांगत नाही आता. रागिणी तोडणार तर नाही, कारण की तिला माहीत आहे आजी, आई, काका खूप खुश आहेत, त्यांचं मन तोडणार नाही. ते तिचं आयुष्य बरबाद करेल तिच्या आईबाबांसाठी, काका काकूसाठी ते तिची लाईफ दावर लावू शकते, पण कधीच काका काकूला म्हणेल नाही की मी हे सगळं काही करत नाही. तिने ती खुश नव्हती, तिची खोटी स्माईल आहे चेहऱ्यावरती पूर्ण. काका काकू खुश राहिले पाहिजे म्हणून ती हसत आहे.
म्हणून तर म्हटलं, एवढी चांगली पोरगी जी आपल्या आईवडिलासाठी, तिला माहिती आहे तो पोरगा नालायक आहे, हां, त्यांनी कसं काय पसंत केलं, पण आई वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहून ती लग्नाला होकार देत आहे आणि खोटी स्माईल घेऊन घुमत आहे. अशी पोरी कोणाला भेटते का? हां, आणि ते अशा मूर्ख मुलाच्या हाती नाही, नेवर. हां, काही ना काही करू आपण आणि सगळे तोडूनच राहू, हे लग्न होऊच द्यायचं नाही आहे.
हो ना, आता प्रेमजी करू आपण काही ना काही. तुम्ही पण काही प्रयत्न करा, मी पण काही प्रयत्न करते.